C T India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
ध्येय, समर्पण, लक्ष्य आणि सातत्य या चार पायऱ्या यश मिळवून देतात. ले.कर्नल चनप्रीतसिंग यांचे सैनिकी विद्यालयात मार्गदर्शन. तुम्ही सैनिकी शाळेत प्रवेश घेतला, या अर्थी तुमचे सैन्यदलात अधिकारी होण्याचे ध्येय निश्चित झाले. आता उर्वरित समर्पण, लक्ष व सातत्य या बाबी पूर्ण करण्यासाठी विद्यालयातील अध्यापक, माजी सैनिक आणि तुम्ही असे एकत्रित प्रयत्न केले तर आपले उद्दिष्ट सहज साध्य होईल, असे ले.कर्नल कर्नल चनप्रीतसिंग यांनी सैनिकी विद्यालयातील ज्ञानयोग सभागृहात विद्यार्थ्यांशी बोलताना सांगितले. यावेळी संचालक रोहित देशमुख, प्राचार्य गिरीश आलुरकर व सहाय्यक समुपदेशक संतोष कल्लेवार यासह सर्व विद्यार्थी व अध्यापक उपस्थित होते. तत्पूर्वी ले.कर्नल चनप्रीतसिंग यांना विद्यार्थ्यांनी मानवंदना दिली. सर्व तुकडीचे अवलोकन त्यांनी केले. इयत्ता अकरावी वर्गात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांशी त्यांनी विस्तृत चर्चा केली. पंचवीस वर्षांपूर्वी संस्थेने सुरू केलेले हे विद्यालय आणि यातून देशसेवेसाठी तयार केलेल्या माजी विद्यार्थ्यांचे त्यांनी कौतुक केले. शाळेतील विविध सोयी सुविधा, परिसर हे विद्यार्थ्यांना कायम प्रेरित करते, असेही ते म्हणाले. भेटीदरम्यान ले.कर्नल चनप्रीतसिंग यांनी संस्थेतील सर्व विभागांना भेट देऊन माहिती जाणून घेतली. ग्रामीण भागात शिक्षणासोबतच कृषी, कौशल्य विकास आणि पर्यावरण या क्षेत्रात भरीव कार्य करणारी ही संस्था म्हणजे एक विद्यापीठ आहे, असे गौरवोद्गार त्यांनी काढले. सिटी इंडिया न्यूजसाठी नांदेड जिल्हा प्रतिनिधी जयप्रकाश गोंडशेटवाड.